मुंबईतील हॉटेल्स, खाऊगल्ल्या, पानपोया, पाण्याची संपूर्ण व्यवस्था, टपऱ्या, शौचालय, एवढंच काय तर म्हणतात लालबागच्या राजाच्या येथील भंडारा सुद्धा बंद करण्यात आला. मात्र फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर संपूर्ण भारतातील लोकांना खूप वाईट वाटत आहे. सर्व जाती धर्माचे लोक मराठ्यांच्या मदतीला धावून जात आहेत, खूपच सहानुभूती दाखवत आहेत. पण ही सहानुभूती ना जात धर्म पाहून दाखवली जाते, माणूस म्हणून नाही. कारण आज जे मराठ्यांबरोबर घडत आहे ते आमच्या बरोबर पावलो पावली घडत आलं आणि आज सुद्धा घडते. मात्र आजपर्यंत कुणी सहानुभूती दाखवली नाही आणि आम्ही सहानुभूतीची अपेक्षा सुद्धा ठेवली नाही कुणाकडून. दरवर्षी एक जानेवारीला आमची आंबेडकरी जनता हजारोंच्या लाखोंच्या संख्येने भीमा कोरेगावला शौर्य दिन साजरा करण्यासाठी जमलेली असतात. तेव्हा तेथे हॉटेल्स, खानावळ्या, दुकानं, शौचालय, पानपोया, पाण्याची व्यवस्था, अनेक गोष्टी. अरे एवढंच काय तर मेडिकल सुद्धा बंद करण्यात येतात, बंद ठेवण्यात येतात. परंतु आमच्या मदतीला त्यावेळी कुणीच धावून येत नाही, कारण जात धर्म मदत येतो ना. आणि या महाराष्ट्रात, भारतात जात धर्म पाहून सहानुभूती दाखवली जाते, मदत केली जाते. मात्र आम्ही जात धर्म पाहून नाही तर माणूस म्हणून आजपर्यंत सर्वांना मदत करत आलोय आणि आज सुद्धा माणूस म्हणूनच मराठ्यांना सुद्धा मदत करत आहोत.